जगात नाविन्यपूर्ण संशोधन व ज्ञानाला पर्याय नाही, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. मुलींच्या शिक्षणात कोणती अडचण येऊ न देणं ही भूमिका शासनाची. आजचं जग ज्ञानावर सुरू आहे. विकास हा ज्ञानातून होतो. ज्ञान हीच शक्ती आहे. ज्ञानाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांनी काम केलं पाहिजे. जग हे संशोधनावर श्रीमंत झालंय. ज्ञान नसेल तर तंत्रज्ञानात पुढे जाता येणार नाही. जगात पुढे जायचं असेल तर नाविन्यपूर्ण संशोधन व ज्ञानाला पर्याय नाही, असं प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलं. Shri Vitthal Education and Research Institute Pandharpur या संस्थेच्या स्वेरी लॉ कॉलेज पंढरपूर नवीन बहुउद्देशीय इमारत, विद्युत प्रकाश झोताच्या सुविधेनं सुसज्ज भव्य क्रीडांगण तसेच मुलींचं 9 मजली नूतन वसतिगृह पायाभरणी सोहळा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार प्रशांत परिचारक, स्वेरी कॉलेजचे संस्थापक डॉक्टर बी. पी. रोंगे, सचिव सूरज रोंगे, डॉक्टर अनिकेत देशमुख, जिल्हा परिषद माजी सदस्य वसंत नाना देशमुख तसेच कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जगातले सर्वोत्तम ज्ञान भारतात होतं. नालंदा, तक्षशिला जगातली पहिली विद्यापीठ होती. आपल्या क्षेत्रातील सामाजिक गरजांची पूर्तता करायची असेल तर सर्व क्षेत्रातील अत्याधुनिक तंत्रज्ञान शिक्षण संस्थातून निर्मित होणं गरजेचं आहे. तसेच नाविन्यपूर्ण संशोधनासाठी शिक्षण संस्थेबरोबर शासन राहील. राज्यात 842 कोर्सेसना मुलींना फी माफ केली. मुलींच्या वसतिगृहाशिवाय त्यांच्या उच्च शिक्षणाचं प्रमाण वाढणार नाही. सुरक्षित वसतिगृह आवश्यक आहे. मुलींच्या वसतिगृहाला पर्याय नाही. कमवा व शिका या योजनेअंतर्गत राज्यातील 5 लाख मुलींना किमान 2000 रुपये प्रति महिना देण्याचं उद्दिष्ट आहे. यावर शासन काम करत आहे. मुलींना मोफत शिक्षण व इतर शैक्षणिक आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्यास त्या खूप शिकतील, असंही उच्च व तंत्रशिक्षण मंत्री श्री पाटील यांनी सांगितलं आहे. यावेळी उद्दिष्टपूर्ती करण्यासाठी माणसाला ध्येय लागतं. रोंगे सरांनी मेहनत घेऊन स्वेरी संस्था नावारूपाला आणली आहे, असं गौरव उद्गार उच्च व तंत्रशिक्षण मंत्री श्री पाटील यांनी केले. मुलींच्या शिक्षणात कोणती अडचण येऊ न देणं ही भूमिका शासनाची, पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं वक्तव्य. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, मुलींना शिक्षणात कुठल्या अडचणी येऊ नये, त्यांना समाजामध्ये मानाचं स्थान मिळालं पाहिजे, ही भूमिका शासनाची आहे. मराठा समाजातील मुलामुलींना शिक्षण देण्यासाठी शिक्षणातल्या सगळ्या सवलती देण्याचा निर्णय शासनाने घेतला. तसेच चांगल्या शिक्षणाबरोबर निवासाची चांगली व्यवस्था व्हावी यासाठी सर्व जिल्ह्यात मराठा समाजातील मुलामुलींसाठी वसतिगृहाची व्यवस्था करण्यात येते. देशाची पिढी घडवण्यासाठी विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण आणि चांगल्या सुविधा देण्यासाठी स्वेरीने नेहमीच प्राधान्य दिलं. स्वेरीमुळे गोरगरिबांच्या मुलांसाठी उच्च शिक्षणाची सोय झाली आहे. विद्यार्थी घडवण्यासाठी जे जे करायला लागेल ते करण्याचा संकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला.
शैक्षणिक दर्जा सुधारण्याच्या कार्याला राज्य शासन नेहमी सहकार्य करेल, असंही पालकमंत्री श्री गोरे यांनी सांगितलं. प्रास्ताविकात स्वेरी संस्थेचे संस्थापक डॉक्टर BP Ronge म्हणाले, सन 1998 ते 99 पहिलंच वर्ष, त्या वर्षी या महाविद्यालयाची रुपाली पवार या विद्यार्थिनी शिवाजी विद्यापीठात गोल्ड मेडल मिळवून पहिली आली होती. ती परंपरा अद्याप चालू आहे. स्वेरी संस्थेचे विद्यार्थी संख्या 160 वरून 5500 विद्यार्थी संख्या, तर 8 शिक्षकावरून 330 शिक्षक संख्या झाली. संस्थेचे प्लेसमेंटच्या माध्यमातून 500हून अधिक विद्यार्थी नोकरीला लागले. विकसित देशात संस्थेचे विद्यार्थी नोकरी करतात. प्रवेश आणि कॅम्पस एवढंच नाही तर संशोधन करण्यालाही प्राधान्य दिलेलं आहे. Rajiv Gandhi Science and Technology Commission यांनी 33 कोटी 73 लाख रुपयांचा 2 वर्षाचा रिसर्च प्रोजेक्ट मंजूर करून केला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.